मी बी एम सीची सर्व्हिस सोडली कुठलाही विचार न करता, कारण माझे गुरु गोंदवलेकर महाराज आणि त्यांच्याकडनं आदेश आल्यानंतर मी ती सोडली आणि स्वतःला या ह्याच्यामध्ये वाहून घेतलं.
बर. हं.
स्वामी मला सांगायचे सारखे हे दोन मंत्र तू सतत म्हण.
हं.
अक्कलकोटला जात असताना, अक्कलकोटला चालले तर त्यामुळे अशी असं छान असं गाडीमध्येच ध्यान लागलं होतं आणि त्याच वेळेला ते ऐकायला आले. कानात एक आवाज आला असा की इहारा म्हण इहारा, अहिरा म्हण अहिरा. आणि मग अक्कलकोटला दर्शन घेतलं वगैरे आणि सतत तोच कानात आवाज आला. मग मी म्हटलं की ठीक आहे, आधीपासनं गोंदवलेकर महाराजांचा आवाज कानामध्ये येणं आणि त्यानुसार आपण ॲक्शन घेणं, कृती करणं <clears throat> याची मला सवय होती.
हं. हं. बर.
त्यामुळे मला हे वेगळं नाही वाटलं, फक्त आवाज वेगळा हे झालं.
हं.
पण मग ते नुसते बीजमंत्र येऊन काय करायचं त्याचं मला काहीच माहिती नव्हतं.
हं, हं.
पण मग कसं होतं त्यावेळेला श्रीपाद श्रीवल्लभ पोथीचं नियमित वाचन आजही मी करते.
वाह!
त्याच्यामधून मला गायडन्स येत गेला स्वामींकडून की हे त्याचा काय वापर करायचा आणि ते कसं करायचं.
हं.
असं करत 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 मग स्वामींकडून काही सिम्बॉल्स आहेत, चिन्ह आपण म्हणतो.
ओके.
आणि मग करता करता एक ही पूर्वस्मृती हीलिंग पद्धती डेव्हलप झाली, रॅदर ती त्यांनी करून घेतली. की जेव्हा तुम्हाला निराश वाटतं, दुःखी वाटतं, तेव्हा पावलं पण टाकवली जातात, आपलं शरीर नुसतं जड झालं असं आपल्याला वाटतं.
हं.
या भूतकाळामधल्या ज्या काही माझ्या अनुभवातनं निर्माण झालेल्या भावना आहेत त्या जास्त प्रमाणात साठल्या, त्यांचा योग्य प्रकारे निचरा नाही झाला तर तुम्हाला नक्कीच त्या तुमच्या मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि नातेसंबंधातील आस्पेक्टवर निगेटिव्ह परिणाम करतात.
हं, हं. हं. ओके.
मग तो जर मला कमी करायचा तर आपल्याकडे कुठली गोळी आहे का किंवा कुठली ट्रीटमेंट आहे का, असं आपण एक्सरे काढल्यासारखं किंवा स्कॅन करून काढू शकत नाही की माझ्या आतमध्ये किती साठले, बरोबर.
हं, हं. नाही. बरोबर.
मग त्याच्यावरती थेटपणे काम करणारी पद्धती म्हणजे पूर्वस्मृती.
हं.
लाईव्ह मेडिटेशन मी जेव्हा घेते तेव्हा माझी एक श्रद्धा आहे की ते मी करत नाही, स्वामी करून घेतात, गोंदवलेकर महाराज करून घेतात.
हं. हं.
सो मी त्यावेळेला माझी नसते. तर एकदा एक व्यक्ती माझ्याकडे आली आणि कसा काय देव जाणे, तुम्ही ते पितरांचा आशीर्वाद म्हणून एक मेडिटेशन त्याच्यावर टाकलंय, मी ऐकायला घेतलं.
ओके.
त्याच्यात तुम्ही सांगितलंय की तुम्ही तुमच्या समोर जे चेहरे येतील त्यांची क्षमा मागा, तुम्ही त्यांना क्षमा करा वगैरे वगैरे. ती सगळी प्रोसेस चालू असताना एक व्यक्ती माझ्यासमोर आली की जिला मी बघितलेलं नव्हतं आणि ती माझ्याकडे बघून हसली. मी आपल्या फ्लोमध्ये तिला म्हटलं की मी तुझं काही केलं म्हणजे तू मला क्षमा कर, मी चुकून काही केलं असेल तर, आणि मी पण तुला क्षमा करतो.
हां. चुकलं असेल तर.